नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्तपैकी छान, मस्त छानपैकी असताल. बाकी काय म्हणताय? मस्तपैकी ना? थोडं आपले सारखे सारखे व्हिडिओ येत नाही, तुम्ही विचार करत असताल की काय व्हिडिओ येत नाही जास्त सारखे सारखे. तर मित्रांनो, वेळ मिळत नाही आणि तुम्ही पण व्हिडिओ पाहत नाहीत आपले, म्हणून मी जास्त व्हिडिओ काढत नाही आहे. कारण तुम्ही व्हिडिओ पाहिले तर मला जरा आनंद वाटेल की व्हिडिओ पाहतात म्हणून. तर तुम्ही पाहत जा व्हिडिओ, मी रोजच्या रोज व्हिडिओ टाकत जाईन पाहिल्यावरती. तर तुम्ही पाहिले तर पाहिजेत ना मित्रांनो. प्लीज आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर करा, पहा आणि कमेंट पण करत जावा. त्याच्याकरता मला व्हिडिओ काढायला थोडा मज्जा येईल, म्हणजे इंटरेस्ट येतो. तर प्लीज तुम्ही पण सपोर्ट करा आपल्या चॅनलला. मग मला रोजच्या रोज व्हिडिओ ब्लॉग करायला हरकत नाही, बरं वाटतं, आनंद येतो. तर असो, आजचा ब्लॉग आहे आपला घोडेगाव ते पुणे प्रवास. तर तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला दाखवत जाईल मी नक्की काय काय. तर आता आपण निघालो आहेत घोडेगाव ते पुणे. तर हा प्रवास तुम्हाला थोडा मध्ये मध्ये दाखवत जाईल कसं आहे काय रस्ता वगैरे. तर चला निघूया आपण आता, बाय बाय. तर आपण मित्रांनो आता घोडेगावमधनं निघालो आहोत मस्तपैकी. अशा पद्धतीने आपण निघालेलो आहोत. हा राईटला गेला ना मित्रांनो, हा शिवनेरी किल्ल्यावरती करायला रस्ता. आपले शिवछत्रपती महाराज आहेत, ती पावन भूमी म्हणायला हरकत नाही आपली ही. त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. शिवछत्रपती महाराज यांच्या जन्मस्थळी पावनभूमीमध्ये आहोत. जरा बघा कसा व्हिडिओ वाटतो तुम्हाला आणि मला नक्की सांगा. आहे बघा गावाबाहेरचा पेट्रोल पंप मित्रांनो. आणि किती छान सगळीकडे, जरा उन्हाळा असून पण या गावाला पाण्याची काहीच कमतरता नाही आहे. सगळीकडे हिरवीगार झाडी आहे, चारी दोन्ही बाजूनी चारी बाजूनी डोंगर आहे. तर छान आहे असं घोडेगाव हे. तर आपण घोडेगाव क्रॉस केलेला आहे मित्रांनो. बघूया आता इथे चेक पोस्ट लावलाय वाटते मित्रांनो, रात्रीचे चेक करत असतील बहुतेक. बघा चेक पोस्ट आहे. हो.
चला आपण जाऊया. असाच मस्तपैकी सुसाट मस्त रस्ता आहे मित्रांनो. तर आजूबाजूने खूप हिरवीगार जंगल म्हणजे असं झाडी आहे मित्रांनो सगळे मस्तपैकी छानपैकी. तर आता आपण निघूया मस्तपैकी. आणि तुम्ही प्लीज आपले चॅनल बघत जा मित्रांनो, व्हिडिओ बघत जावा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पाहत जा. कसं आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिला तर मला व्हिडिओ बनवायला मजा येते मित्रांनो. म्हणून माझ्या 8-8 दिवसाला, 3, 4, 10, 5, 7-7 दिवसाला, 5-5 दिवसाला व्हिडिओ येतात. त्याच्याकरताच येतात की तुम्ही सपोर्ट करत नाही आहे मित्रांनो. सपोर्ट करा माझ्या व्हिडिओला, चॅनलला प्लीज. आपण तुम्ही सपोर्ट केला तर मी रोजच्या रोज असे व्हिडिओ टाकत जाईन माझ्या फॅमिलीमधले, असे सपोर्ट करत जा मित्रांनो प्लीज. हो, हे बघा, हे पूर्ण असे डोंगर पहाडी, हे बघा ही सगळी अशी, हे बघा असा रस्ता आहे छानपैकी. चला मित्रांनो आपण पुढचा व्हिडिओ बघूया. आपण पुढं आपण जाऊया, नीरज तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो परत किती छान मस्तपैकी झाडी बघा. ग्रामीण भागात छान छान वाटतो. हो. मस्त वाटतं. किती सगळी या गावात चांगली सुधारणा केली बघा, या गावात छान आहे बघा. मस्तपैकी सुधारणा केलेली या गावात. हां, बोलतो मी तशी, पण सांगून ठेवतो मी त्याला जरा. हां, कारण काय आहे, आपल्याला जेवढं बोलायचं आहे तेवढं बोलतो आपण, बाकीचं काय करायचं नाही आपल्याला. बघा हे किती मस्तपैकी छान आजूबाजूनी हिरवागार परिसर आहे आणि मधनं डांबरी रस्ता. वाह मस्त. असे व्हिडिओ असल्यावरती का नाही आपले सबस्क्रायबर वाढायचे, असे छान व्हिडिओ बनवल्यावर, आहे की नाही हो? हो.
चला मित्रांनो, लागलो आपण नाशिक हायवेला. हे बघा, हा आहे नाशिक हायवे, मस्तपैकी आहे बघा. तर स्पीड लिमिट पण दिलेला आहे 80. हे बघा, मस्तपैकी चाललं नाशिक हायवे. बघा किती छान बनवलेलं आहे मस्तपैकी. हा पण व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटलाय काय आहे तो कमेंट करून सांगत जावा, कमेंट करत जा मेनी गोष्ट. हो, कारण का माहिती का मित्रांनो की आपल्याला हा बघा तुमची फार आपल्याला आवश्यकता आहे मित्रांनो यूट्यूब फॅमिलीची जमा आणि एवढे सगळे आपल्याला एक गोळा करायचा तो मित्र. हो, चला. बघा हा नाशिक हायवे कसा छान आहे, मस्त बनवला, नवीन बनवलेला आहे. नवीन म्हणजे खूप जुना झालेला आहे हा. हो, पण आता आपल्याला हायवेनीच जायचं आहे, त्यामुळे काय प्रश्न येत नाही आहे. बघा सगळा असा आत मस्त लुक आहे. आता मी पुण्याच्या दिशेने चाललो आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपल्याला हे चाकण वगैरे काहीच लागत नाही हा, लक्षात ठेवा आपल्याला इकडनं. हो, आपण आपलं चाकण नाही, सॉरी, राजगुरुनगर वगैरे असं काहीच लागत नाही आपल्याला इकडनं. आपण राजगुरुनगरच्या का बाहेरनं जातो. हा रस्ता आहे तो. बघा झाडं कशी छान लावलीत मस्त पैकी. असाच एक मित्रांनो तुम्हाला एक आपला मारुती समृद्धी महामार्ग आहे, समृद्धी महामार्गावरचा एक मला ब्लॉग बनवायचा आहे व्हिडिओ. तर तो कदा नागपूरला एक वगैरे जाताना बनवायला लागेल मला तो. संपला मित्रांनो एक्सप्रेस. आता इथनं पुढं लोकल रोड लागेल आपल्याला. हे बघा, हे आता बोगदा आहे, थोडा छोटा आहे. इथनं आपण बाहेर पडलो, आतमध्ये जाऊन हा रोड संपला, मग आपला लागला गर्दीचा रोड. हे बघा, पूर्ण रोड आता हा चाकला गर्दीचा रोड संपला. हे बघा, एक्सप्रेस संपला. भोसरी MIDC. आता हे भोसरी MIDCला मित्रांनो खूप जाम ट्रॅफिक आहे म्हणायला हरकत नाही. हो, भोसरी MIDCच्या अलीकडच्या रोडला आहोत, म्हणजे हायवेलाच आहोत पण अलीकडे थोडा. तर चला, आपल्याला सिग्नल मिळालेला मित्रांनो, तर चला. हो, चला आपण चालूया. आहे ट्रॅफिक तरी आम्ही मित्रांनो ते मोशीतल्या ट्रॅफिकमधनं लगेच निघाला म्हणून बरं झालं. तुम्हाला तो व्हिडिओ टाकला होता मी. बघा आपल्याला सिग्नल मिळाला आहे, पण निघतोय हळूहळू. चला आपण आता भोसरीचा ब्रिज आहे ना तो चढतोय मित्रांनो आपण. हो बघा तो दिसला का? आता आपण पुण्यामध्ये एंट्री केलेली म्हणायला हरकत नाही आपण गावामध्ये. आपला भोसरी ब्रिज. हो, भोसरी ब्रिज. तर मित्रांनो आपली जर्नी इथं संपत आहे, म्हणजे आहे अजून थोडं पुढं जायचं आहे, पण आता का सिटीत गेल्यानंतर व्हिडिओ मला काढता येईल की नाही मला माहीत नाही, पण जितकं काढता येईल तितका मी काढेल. पण शक्यतो आपला जर्नी आपली संपलेलीच म्हणायला हरकत नाही. हो, तर आपण दुसरा ब्लॉग पण संपलेलीच आहे जर्नी आपली. तर दुसरा ब्लॉग आपला आहे ना तो नक्कीच आपण काढूया. असाच प्रवास आपण सपोर्ट द्या, सपोर्ट करा. तर तोपर्यंत बघूया आपण परत पुढं व्हिडिओ निघाला तर काढूया नक्कीच घरापर्यंत जाऊसपर्यंत. पण तोपर्यंत आपला हा व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. त्यांना आपली इथं जर्नी आपली संपत आहे म्हणायला हरकत नाही आहे, कारण आता सिटीमध्ये व्हिडिओ काढणं म्हणजे चुकीचं काम होईल. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा मित्रांनो, लाईक करा, आणि बाकीचं काय तुम्हाला सांगायची गरजच नाही. तोपर्यंत बाय बाय.